अर्थमंत्री nirmalasitharaman संसदेत अर्थसंकल्प सादर करत आहेत. यावेळी त्यांनी धोरणात्मक आणि अग्रगण्य क्षेत्रांमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी महत्त्वाच्या योजना सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. विविध क्षेत्रातील लोकांसाठी यंदाच्या अर्थसंकल्पातून दिलासा मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात होती. त्यानुसार कृषी क्षेत्रासाठी अर्थसंकल्पात काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना देण्यात येणारी 6,000 रुपयांची मदत 12,000 रुपयांपर्यंत वाढवली जाईल असा विश्वास होता, परंतु सरकारने यात कोणताही बदल केला नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिरिक्त विमा संरक्षण आणि रेल्वे तिकिटांवर काही सवलती जाहीर होण्याची अपेक्षा होती. सरकारने फक्त नवीन रेल्वे कॉरिडॉरची घोषणा केली आणि वृद्धांसाठी कोणतेही थेट फायदे दिले नाहीत. यंदाच्या बजेटमध्ये पारंपरिक पिकांऐवजी हाय व्हॅल्यू म्हणजे उच्च मूल्य पिकांवर सरकारने लक्ष केंद्रित केले असून पशुपालन आणि तंत्रज्ञानासाठी मोठी तरतूद केली आहे. विशेषतः काजू आणि चंदनाच्या शेतीला जागतिक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी सरकारने महत्त्वाकांक्षी पावले उचलली आहेत. शेतकऱ्यांची कमाई वाढवण्यासाठी सरकारने काजू, अक्रोड, नारळ आणि चंदनाच्या उत्पादनाला प्रोत्साहन देण्याचे जाहीर केले आहे. काजूचा ब्रँड. भारतीय काजूला जागतिक स्तरावर प्रीमियम ब्रँड म्हणून प्रस्थापित केले जाईल, ज्यामुळे निर्यातीत मोठी वाढ होईल. चंदन शेती. चंदनाची शेती आणि कापणीनंतरची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारे एकत्रित काम करतील. भारताची ओळख पुन्हा चंदनाचा देश म्हणून निर्माण करण्याचा सरकारचा मानस आहे. भारत विस्तार. तंत्रज्ञानाची नवी क्रांती आता होणार आहे. शेतकऱ्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मशी जोडण्यासाठी भारत विस्तार उपक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना किसान कॉल सेंटरची थेट सेवा मिळेल. एपीआयच्या मदतीने शेतकऱ्यांना हवामानाचा अचूक अंदाज घर बसल्या मिळेल. शेतीशी संबंधित प्रक्रिया शिकणे आणि सरकारी योजनांचा लाभ कोठेपर्यंत पोहोचला हे ट्रॅक करणे आता अधिक सोपे होणार आहे. हिमालयीन आणि इतर डोंगराळ भागांतील भौगोलिक आव्हानांवर मात करण्यासाठी अक्रोड, बदाम आणि जर्दाळू यांसारख्या पिकांच्या लागवडीसाठी विशेष योजना लागू केली जाईल. यामुळे दुर्गम भागातील शेतकऱ्यांचे आर्थिक जीवनमान सुधारेल. ग्रामीण आणि निमशहरी भागातील पशुपालन क्षेत्राला उद्योगाचा दर्जा देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. पशुपालन क्षेत्रातील नवीन स्टार्टअप्सना पाठबळ देऊन रोजगार वाढवला जाईल. शेतकरी उत्पादक संस्थांना प्रोत्साहन दिले जाईल, जेणेकरून उत्पादन, वितरण आणि विक्री या साखळीत शेतकऱ्यांचा वाटा वाढेल. पशुधन, डेअरी आणि कुक्कुटपालनासाठी दिल्या जाणाऱ्या कर्जावरील अनुदानात वाढ प्रस्तावित आहे. सरकारने देशातील तरुणांसाठी डिजिटल युगात रोजगाराच्या नव्या संधी खुल्या केल्या आहेत. केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी नुकतीच अर्थसंकल्पात एक मोठी घोषणा केली आहे. येत्या 2030 पर्यंत भारताला सुमारे 20 लाख सोशल मीडिया व्यावसायिकांची गरज भासणार आहे. ही वाढती संख्या आणि रोजगाराची संधी लक्षात घेता आता शाळा, महाविद्यालयात कंटेंट क्रिएटर लॅब सुरू करण्यात येणार आहेत, अशी माहिती nirmalasitharaman यांनी दिली. याद्वारे आता विद्यार्थ्यांना शाळा आणि महाविद्यालयांपासूनच कंटेंट क्रिएटरचे प्रशिक्षण देण्याची तयारी सुरू केली आहे. सरकारची नवीन योजना काय? तर सोशल मीडियाकडे आता केवळ मनोरंजनाचे साधन म्हणून न पाहता एक करिअर म्हणून पाहिले जात आहे. यासाठी सरकारने काही ठोस पावलं उचलण्याची घोषणा केली आहे. यानुसार आता देशातील 15,000 माध्यमिक शाळांमध्ये विशेष कंटेंट क्रिएटर लॅब स्थापन केल्या जाणार आहेत. शाळांशिवाय देशातील 500 आघाडीच्या महाविद्यालयांमध्ये अशाच प्रकारच्या अत्याधुनिक प्रयोगशाळा उभारल्या जाणार आहेत. या सर्व प्रयोगशाळांचे काम आणि देखरेख IICT या संस्थेमार्फत केले जाईल. या उपक्रमाला सरकारकडून थेट आर्थिक मदत दिली जाणार आहे.
अर्थसंकल्पात कर आणि शुल्कात केलेल्या बदलांमुळे अल्कोहोलच्या किमती वाढू शकतात. देशात मद्यपान करणाऱ्यांची संख्या जास्त असल्याने या निर्णयाचा परिणाम व्यापकपणे जाणवेल. 2026-27च्या अर्थसंकल्पात अल्कोहोल, भंगार आणि खनिजांच्या विक्रीवरील कर वसूल केलेला स्रोत रेट 1 टक्क्यावरून 2% करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्कातही बदल करण्याची शक्यता आहे, ज्यामुळे किरकोळ किमती वाढतील. 1000 रुपयांची दारूची बाटली आता प्रत्येक राज्यात एकाच किमतीत उपलब्ध राहणार नाही. याचा अर्थ असा की पूर्वी 1000 रुपयांची किंमत असलेली बाटली आता सुमारे 1050 ते 1100 रुपयांपर्यंत किंवा त्याहून अधिक किमतीत विकली जाऊ शकते. अंतिम किंमत राज्य नियमांवर अवलंबून असेल. सिगारेट आणि तंबाखूजन्य पदार्थ फक्त अल्कोहोलपेक्षा महाग झाले आहेत. nirmalasitharaman यांनी मोदी सरकारचा अर्थसंकल्प सादर केला. हा त्यांचा सलग नववा केंद्रीय अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पासह त्यांनी एक विक्रम प्रस्थापित केला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी रविवारी सकाळी 11 वाजता देशाचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पासह त्या सलग नवव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या जगातील पहिल्या महिला अर्थमंत्री बनल्या आहेत. मोदी सरकारच्या या अर्थसंकल्पाकडून लोकांच्या अनेक अपेक्षा आहेत. काय स्वस्त होईल आणि काय महाग होईल याकडे सर्वांचे लक्ष आहे. अर्थसंकल्प भाषणात मंत्र्यांनी सांगितले की विशेषतः भारतात उत्पादित होणाऱ्या वस्तूंवरील सीमा शुल्क कमी केले जात आहे. काही वस्तूंचा संदर्भ देत त्या म्हणाल्या की चामडे आणि कापडांची निर्यातही शुल्कमुक्त असेल आणि या वस्तूंवरील सीमाशुल्क कमी केले जात आहे. संरक्षण क्षेत्रात मूलभूत सीमाशुल्क माफ केले जातील. आता आपण जाणून घेऊया काय काय होणार स्वस्त. तर त्यामध्ये कपडे, चामड्याच्या वस्तू, सिंथेटिक पादत्राणे, चामड्याचे उत्पादने, 17 कर्करोग आणि मधुमेहावरील औषधे शुल्कमुक्त, lithium ion battery, mobile battery स्वस्त, सोलार ग्लास, मिश्रवायू, CNG, EV, microwave oven, विमान इंधन आणि परदेश प्रवास इत्यादींचा समावेश आहे. तर कोणत्या वस्तू व सेवा आता महाग होणार आहेत त्या आपण बघूयात. तर ज्या क्षेत्रांमध्ये कस्टम ड्युटी वाढवल्या गेल्या आहेत, म्हणजे ज्या वस्तू अधिक महाग होणार आहेत त्यामध्ये दारू, भंगार, सिगारेट, खनिजे आणि PVC flex शीटचा समावेश आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या आणि महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. तसेच सर्वसामान्य करदात्यासाठी दिलासा नाही. इन्कम टॅक्समध्ये काहीही बदल झालेला नाही.
अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय असणार? तर मंडळी, अर्थमंत्र्यांनी सांगितलंय की दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन अधिक मजबूत करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, जेणेकरून कृषी क्षेत्रातून अधिक उत्पादन मिळू शकेल. त्यानुसार पशुपालन, दुग्ध व्यवसायासाठीचे अनुदान वाढवणार, तसेच काजू, कोको ब्रँड जागतिक दर्जा मिळवून देणार. या उत्पादनांच्या निर्यातीला गती देण्यावर सरकारचा विशेष भर राहील. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न, चंदन लागवडीला प्रोत्साहन देण्यात येईल. चंदन हे सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचे पीक असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. ईशान्य भारतात बदाम आणि शेंगदाण्याचे उत्पादन वाढवण्यावर सरकारचा भर. मत्स्य व्यवसायात महिलांचा सहभाग वाढवणार. 500 एकात्मिक मत्स्य केंद्र उभारणार. सागरी किनारपट्टी आणि ईशान्येकडील शेतकऱ्यांना मदत करणार.
नारळ उत्पादनाच्या बाबतीत भारत जगातील सर्वात मोठा उत्पादक असून सुमारे 3 कोटी लोकांचे उपजीविका या क्षेत्रावर अवलंबून आहे. नारळ क्षेत्रासाठी स्वतंत्र प्रस्ताव मांडण्यात येत असून सरकारकडून आवश्यक मदत दिली जाईल. तसेच मुख्य नारळ उत्पादक राज्यांमध्ये विशेष उपक्रम राबवले जातील. या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला आधुनिकतेची जोड देत शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यावर भर देण्यात आला आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी मत्स्यव्यवसाय, पशुसंवर्धन, उच्च मूल्य शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित योजनांची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये नारळ, काजू, कोको आणि चंदन लागवडीला चालना देण्याची योजना आहे. भारत विस्तार योजनेची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामुळे शेतीला सुगीचे दिवस येतील. या अर्थसंकल्पात शेती आणि संबंधित उद्योगांना दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. लहान शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे यावर भर देण्यात आला आहे. गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारच्या योजनांनी कृषी क्षेत्रात बदल घडवले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा, बाजारपेठेचा विस्तार आणि उत्पादन वाढीची संधी मिळाली आहे. या अर्थसंकल्पाने शेअर बाजारातील गुंतवणूकदारांना फारसा दिलासा दिला नाही. गुंतवणूकदारांना कपातीची अपेक्षा असतानाही F&O व्यापाऱ्यांसाठी व्यवहार शुल्क वाढवण्यात आले आहे. या व्यतिरिक्त दीर्घकालीन भांडवली नफा कर आणि अल्पकालीन भांडवली नफा कर अपरिवर्तित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या वर्षीच्या बजेटमागे भारताला जगात बायोफार्मा क्षेत्रात मजबूत स्थान मिळवून देण्याचा सरकारचा उद्देश आहे. त्यासाठी बायोफार्मा शक्ती ही नवी योजना सुरू करण्यात आली आहे. त्याकरता पुढील 5 वर्षांसाठी या योजनेसाठी सुमारे 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. त्यामुळे परदेशातून औषधे मागवण्याची गरज कमी होणार असून भारत औषध निर्मितीमध्ये एक मोठा देश म्हणून ओळखला जाईल. या बायोफार्मा योजनेचा थेट फायदा डायबिटीज आणि कॅन्सर रुग्णांना होणार आहे. या अंतर्गत देशात तीन नवीन फार्मास्युटिकल शिक्षण व संशोधन केंद्रे स्थापन केली जाणार आहेत. त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या सात संस्थांना अधिक आधुनिक सुविधा देऊन सक्षम केले जाईल. अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी देशभरात तीन नवीन अखिल भारतीय वैद्यकीय विज्ञान संस्था एम्स स्थापन करण्याची घोषणा केली आहे. त्याचप्रमाणे आयुर्वेदाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळविण्यासाठी आता तयारी सुरू आहे. पारंपरिक औषधांवरील संशोधनाला चालना देण्यासाठी गुजरातमधील जामनगर येथे एक विशेष संस्था स्थापन केली जाईल. तसेच सरकारने डिजिटल पायाभूत सुविधांसाठी मोठे बजेट सादर केले आहे. यामुळे इंटरनेट कनेक्शन सुधारतील आणि डेटा नेटवर्क्स मजबूत होतील. डेटा सेंटर्स वाढवल्याने तंत्रज्ञान क्षेत्रात नोकऱ्या निर्माण होऊ शकतात. यामुळे ग्राहक आणि सेवा पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा होऊ शकते. इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरील आयात कर कमी करून ग्राहकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. विशेषतः स्मार्टफोन, टॅबलेट, टीव्ही आणि एसी या वस्तू आयात करताना करभार कमी होणार आहे. अर्थसंकल्पात ऑप्शन आणि फ्युचर्सवरील एसटीटी वाढवण्याचा निर्णय nirmalasitharaman यांनी जाहीर केला. यामुळे सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये घसरण पाहायला मिळाली. 1 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वीच ऑइल मार्केटिंग कंपन्या इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियमनं ग्राहकांना महागाईचा झटका दिला आहे. व्यावसायिक एलपीजी गॅस सिलिंडरच्या किमतीत 50 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. दिलासादायक बाब म्हणजे घरगुती गॅस सिलिंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही.
प्रमुख शहरांतील व्यावसायिक सिलिंडरचे नवीन दर. इंडियन ऑइलच्या अधिकृत वेबसाईटनुसार 1 फेब्रुवारीपासून 19 किलोच्या व्यावसायिक सिलिंडरचे दर खालीलप्रमाणे आहेत. दिल्ली 1740.50 रुपये, मुंबई 1692 रुपये, कोलकाता 1844.50 रुपये आणि चेन्नई 1899 रुपये. पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला किमतींचा आढावा घेतात. यापूर्वी जानेवारीत देखील दरवाढ झाली होती, तर गेल्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अनुक्रमे 5 आणि 10 रुपयांची कपात करण्यात आली होती. 1 फेब्रुवारी 2024 पासून विमान इंधनाच्या किमतीत कपात करण्यात आली आहे. दिल्लीत प्रति किलो लिटर एटीएफसाठी 91,393.39 रुपये मोजावे लागतील, जे पूर्वी 92,323.02 रुपये होते. डॉलरमध्ये ही किंमत 791.48 वरून 778.85 डॉलर प्रति किलोलीटर झाली आहे. कोलकाता, मुंबई आणि चेन्नईमध्ये देखील किमतीत घट झाली आहे. मुंबईत हा दर 85,473.63 रुपये प्रति किलोलीटर निश्चित करण्यात आला आहे. संसदेत अर्थसंकल्पीय भाषणादरम्यान अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या, आत्मनिर्भरता हे आपले मार्गदर्शक तत्व असल्याने आम्ही देशांतर्गत उत्पादन क्षमता, ऊर्जा सुरक्षा आणि आवश्यक आयातींवरील अवलंबित्व कमी केले आहे. त्याचवेळी आम्ही सरकारच्या प्रत्येक कृतीचा नागरिकांना फायदा मिळावा याची खात्री केली आहे. रोजगार निर्मिती, कृषी उत्पादकता सुधारण्यासाठी, घरगुती खरेदी क्षमता वाढविण्यासाठी आणि लोकांना सार्वत्रिक सेवा प्रदान करण्यासाठी सुधारणा लागू करण्यात आल्या आहेत. या उपाययोजनांमुळे सुमारे 60% उच्च विकास दर मिळाला असून गरिबी कमी करण्यात आणि आपल्या लोकांचे जीवन सुधारण्यात मंथनीय मदत मिळाली आहे. तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.